जय हिंद मित्रांनो, मी वैभव माळोदे, फायनान्शिअल ॲडवायझर. मित्रांनो, health insurance आणि life insurance हे दोन्ही कन्सेप्ट वेगवेगळे आहेत. बऱ्याच जणां बऱ्याच जणांना याच्याबद्दल जाणीव नसते की त्यांना वाटतं हे दोन्ही गोष्टी एकच आहे काय की. Health insurance म्हणजे हा आरोग्य विमा आहे. दवाखान्यामध्ये कोणत्याही हॉस्पिटलला हा जे टायअप आहे आणि नॉन टायअप हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी तुम्ही जो काही प्लॅन घेतलेला असेल, पाच लाखाचा, दहा लाखाचा, वीस लाखाचा, तेवढ्यापर्यंत समजा दहा लाखाचा तुम्ही प्लॅन घेतला आहे तर दहा लाखाच्या खर्चापर्यंत पूर्ण एक वर्षासाठी तुमचा दवाखाना फ्री राहील. आणि लाईफ इन्शुरन्स म्हणजे फक्त माणसाच्या डेथनंतर किंवा ॲक्सिडेंटल मृत्यू किंवा डिसॅबिलिटी नंतरच वारसदाराला पैसा मिळतो. ही दोन संकल्पना आहे लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स संदर्भात. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.